नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे भेंडीची भाजी, ती पण हिरवी मिरची वापरून बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे अडीचशे ग्रॅम भेंडी घेतले. त्याला आपण आपल्याला जसा आकार हवा आहे तसा कापून घ्यायचा आहे. हे असं सगळं कट करायचं आहे आणि तुम्हाला मी दाखवते मी कशी कट करणार आहे. तुम्हाला कशी पाहिजे तशी करून साईजमध्ये कट करून घेऊ शकताय. मी ह्या अशा साईजमध्ये भेंडी कट करणार आहे. चला तर मग ही आपण भेंडी आता कट करून घेऊया. तर हे बघा, आता मी ही पूर्ण भेंडी अशी कापून घेतलेली आहे. ही भेंडी आता आपण आधी भाजून घेऊया. कढईत आधी एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे, मग भेंडी टाकायची आहे. नाहीतर आधी कढई गरम करून भेंडी टाकायची नाही, मग ते भेंडीला काळा कलर येतोय. ही भेंडी आपण व्यवस्थित आता भाजून घेऊया. भेंडी भाजत आहे तोपर्यंत आपण त्याचा मसाला, मी हिरवी मिरची वापरून भेंडी करणार आहे. त्याच्यासाठी आपण हे तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि हे चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्या आपण कापून पण घालू शकतोय, खरं मी हे जरासं कुटून घालणार आहे, त्याच्यामुळं भेंडीला तिखटपणा चांगला येतोय. तर हे आपण आता कुटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता ही भेंडी तेल घालून भाजल्यामुळं त्याचा कलर आहे असं झाला आहे, म्हणजे त्याला डाग वगैरे काही पडलेले नाही आहेत. आता हे आपण काढून घेऊया. त्याच त्याच कढईमध्ये आता मी हे दोन चमचे तेल ॲड करणार आहे. अर्धा चमचा जिरे टाकूया. हा एक कांदा कापलेला आहे तो टाकूया. टोमॅटो टाकूया. कांदा हे व्यवस्थित असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. हे मिरची आणि लसूणचं वाटण मोठं मोठं ठेचलेलं आहे मी, त्याला वाटलेलं नाही आहे, असं ते घालूया. हे पण जरासं दोन मिनटं भाजून घेऊया. ओके, आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया आणि ही भेंडी घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचे. कोथिंबीर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याला झाकून ठेवायचं आहे. भेंडी ही झाकून शिजवायची आहे, म्हणजे ह्याचा चिकटपणा पूर्णपणे जातो. तर आता मग आता हे आपण पाच मिनटं वाफ देऊन घेऊया. आता भाजी झाली असणार आहे. ह्या पाच मिनिटामध्ये आपण त्याला सारखं उघडून हलवायचं आहे, नाहीतर ती भा भाजी खाली चिटकणार. तर बघू शकता तुम्ही, ह्या भाजीचा चिकटपणा पूर्ण गेलेला आहे आणि हे आता आपण सर्व करूया.
ही भाजी आता खायला तयार आहे. तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.